Santosh Deshmukh हत्या प्रकरणात आका Walmik Karad जरी जेलमध्ये असला तरीही त्याला भेटायला त्याचे साथीदार येत असल्याच्या बातम्या पुन्हा वेग धरतायत. जेलमध्ये असताना वाल्मिक कराडला भेटल्याचा बातमीचा साफ इन्कार करणाऱ्या बालाजी तांदळेचा एक सीसीटीव्ही आता समोर येतोय. यात Balaji Tandale ब्लँकेट खरेदी करतानाचा व्हिडिओ आता आपल्याला पाहायला मिळतोय. मग ही इतकी सारी ब्लँकेट्स तांदळे कोणासाठी खरेदी करतोय असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो. Balaji Tandale कोरगावचे माजी सरपंच आहेत. पोलीस कोठडीत थेट आरोपीला भेटायला तांदळे गेल्याचा आरोप धनंजय देशमुख यांनी केलाय. इतकंच नाही तर धनंजय देशमुख यांनी Balaji Tandale यांनी आपल्याला पोलीस स्टेशनमध्ये सुदर्शन घुलेचा फोटो दाखवत धमकावलं असल्याचीही तक्रार दिली आहे. मात्र आपण वाल्मिकअण्णाला भेटलोच भेटायला गेलोच नव्हतो असं Balaji Tandale यांचं म्हणणं आहे. हे संपूर्ण प्रकरण काय आहे याचा आढावा आपण या व्हिडिओतनं घेणार आहोत. मात्र त्यापूर्वी कृपया Gheun Taak या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकॉनवरती क्लिक करा. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर. एका मर्डरच्या केसमध्ये कोठडीत असणाऱ्या आरोपीपर्यंत पोहोचलं कसं जाऊ शकतं हाच खरा प्रश्न आहे. म्हणजे Walmik Karad मकोका अंतर्गत कोठडीत आहे, मग त्याच्यापर्यंत किंवा त्याच्यासोबत असणाऱ्या सह आरोपीपर्यंत Balaji Tandale कसे पोहोचू शकतात हाही एक मोठा प्रश्न आहे. तांदळे यांनी आपल्याला C I डीच्या अधिकाऱ्यांनी चौकशीसाठी बोलावलं होतं आणि त्यावेळेस केजला आपण C I डीच्या अधिकाऱ्यांना भेटलो होतो आणि त्यांच्यासोबत Beed ला आलो होतो. तिथं तीन चार तास माझ्याशी त्यांची चर्चा झाली आणि त्यावेळेस मी बाथरूमला गेलो असता मला धनुभाऊ भेटले. त्यांनी मला काय रे तू इथे कसं काय आला असं विचारलं. मी सांगितलं की मला C I डीने बोलावलंय असं सांगितलं आणि त्यानंतर बाकी काहीही चर्चा आपल्यात झाली नाही असा दावा त्यावेळेस मीडियाशी बोलताना Balaji Tandale यांनी केला होता. मात्र त्याच वेळेस धनंजय देशमुख यांनी बालाजी तांदळेनं आपल्याला धमकावल्याचा आरोप केला होता. तांदळेंनी हा आरोप फेटाळला होता. इतकंच नाही तर तिथं उपस्थित एका पोलिसानं दोघांमध्ये मध्यस्थी केली होती असंही धनंजय देशमुख यांचं म्हणणं होतं. आता ही झाली या दोघांमधल्या आरोपांची मालिका. पण त्यानंतर आता जे सीसीटीव्ही फुटेज समोर येतंय ते पाहता मग इतके ब्लँकेट्स कोणासाठी विकत घेतले असं आता धनंजय देशमुख विचारतायत. धनंजय देशमुख यांनी रीतसर तक्रार पोलीस ठाण्यात केली. त्या तक्रारीत किंवा मीडियाला दिलेल्या मुलाखतीतही त्यांनी वारंवार हेच सांगितलंय की Balaji Tandale जेलमध्ये असणाऱ्या गुन्हेगारांना भेटतात, त्यांना जेलमध्ये ब्लँकेट देणं, आरोपींना पाण्याच्या बाटल्या पुरवणं अशी कामं ते करतात असंही त्यांनी सांगितलंय. धनंजय देशमुख एकंदरीतच काय म्हणाले ते ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया. पहा, धनंजय देशमुखांचा आरोप काय? Balaji Tandale यांनी एक जानेवारीला मला सुदर्शन घुलेचा फोटो दाखवत धमकावलं. एक जानेवारी, चार जानेवारी, सहा जानेवारी आणि नऊ जानेवारी रोजी ही ब्लँकेट्सची खरेदी झाली. चार तारखेला गेवराईच्या जेलमध्ये असणारे विष्णू चाटे यांना ब्लँकेट्स पुरवली गेली. सहा जानेवारीला केजला आरोपी आल्यानंतर त्यांनी त्यांना पाण्याच्या बाटल्या दिल्या. चार जानेवारीला गेवराईतल्या मॉल्समधून ब्लँकेट्सची खरेदी केली गेली. आता विष्णू चाटे यांच्या कार्यालयाबाहेरचं जे सीसीटीव्ही फुटेज पोलिसांच्या हाती लागलं होतं ते आताही Balaji Tandale असल्याचं पाहायला मिळतंय. आता इतकं सगळं बालाजी तांदळेच्या विरोधात असताना आणि आपल्याला धमकावलं अशी तक्रार पोलीस दरबारी करूनही Balaji Tandale यांच्यावरती कारवाई होत नाही याला काय म्हणावं?
Santosh Deshmukh यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी जे आरोप केले आहेत त्याच्या खोलात जाऊन तपास का केला जात नाही हा Gheun Taakचा प्रश्न आहे. जर धनंजय देशमुख यांच्या बोलण्यात तथ्य नसेल तर तसं उघड होईल, मात्र त्यात थोडी जरी सत्यता असेल आणि ते पडताळून पाहायला पोलिसांना कोण थांबवतंय का असा प्रश्न सुद्धा या निमित्ताने उपस्थित होताना पाहायला मिळतोय. तुम्हाला या विषयावरती काय वाटतं भाव व्यक्त Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.